आईबापासने अग्नी देऊन गावची माती पिशवीत भरून गाव सोडलं होतं. पुन्हा कवाच बघायला नाही भेटले ते गाव, पण दिसतं रोज डोळे झाकले की. तिथं जगलेला एक एक दिवस आठवतो मला, आणि इथं जगलेले कित्येक वर्ष आठवत बी नाहीत, कारण गावातला एक एक दिवस जगलोय मी आणि इथं फक्त भोगलोय. हे सगळं बघायला भारी वाटतं रे, पण जगायला नाही. गाव सोडतानाच ठरवलं होतं, जेव्हा आपल्याकडे बक्कळ पैसा येईल का नाही तेव्हा त्यातला शक्य तेवढा पैसा गावातल्या माणसांसाठी खर्च करायचा. <laughs> कारण आपण जे भोगलं ते बाकीच्यांनी भोगू नये असं वाटतं बघ. पद्या, खरं सांगू का, माझ्या घरात AC आहे, बंगल्याला वॉचमन आहे, पण वावरात उघड्या माळरानात यायची तशी बिनगोर झोप कवाच आली नाही बघ, कवाच नाही. पण मग आईसारखं कोणीतरी येतं आणि मायेनं कुशीत घेऊन झोप येतं की. इथं स्वतःच स्वतःची खुशी व्हावं लागते, कारण इथल्या प्रत्येक नात्यात स्वार्थाची खुशी आहे. मायेची खुशी तिकडं गावाकडं राहिली गाड्या. <laughs> त्यामुळे इथं किती बी कमी तर इथल्या पोरासनी गावची ओढी असतेच आणि म्हणून ती दिवस ढकलत असतात. <laughs> गाव दिसलं की गालावर हसू आणि गाव सोडताना डोळ्यात हसू. इथल्या प्रत्येक माणसाची गोष्ट आहे. पद्या, जमलं तर शहरात नको येऊ, गावाकडेच राहा, बाकी सगळे मी बघतो. हं? आणि आता नोकऱ्यांची अशी परिस्थिती आहे की सुट्टीसाठी कुणीतरी मारायची वाट बघायला लागते.